श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मृत लोकांना स्वप्नामध्ये पाहणे म्हणजे काय? झोपेत असताना तुम्ही स्वप्नातील मृत लोकांना पाहिले असेलच. काही लोक त्यांच्या मृत आईवडिलांना स्वप्नांमध्ये पाहतात. काहींना त्यांची मृत आई दिसते, तर काहींना त्यांच्या जवळचे कोणीतरी दिसते. कदाचित तुम्हीही मृत कुटुंबाला स्वप्नांमध्ये पाहिले असेल, मग ते तुमच्या कुटुंबातील सदस्य असो किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींचे. अशा परिस्थितीत मृत नातेवाईक स्वप्नांमध्ये दिसणे हे शुभ की अशुभ किंवा एखाद्या घटनेचे लक्षण असते. तुम्ही विचार करत असाल की हे एका मोठ्या समस्येचे लक्षण आहे. अशा परिस्थितीत मृत नातेवाईकांना स्वप्नात पाहणे असामान्य नाही. यामागे एक मोठे रहस्य आहे. मित्रांनो, स्वप्नांचे जग आश्चर्यकारक आणि रोमांचक राहिले आहे. स्वप्ने आपला आत्मा व्यक्त करतात आणि आपल्या वर्तनाबद्दलही बरेच काही सांगतात. जर एखाद्या स्वप्नामध्ये तुम्हाला तुमच्या जवळची एखादी व्यक्ती दिसली जी या जगात नव्हती, तर त्याचे अनेक अर्थ असू शकतात. बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना सांगा की स्वप्ने तीन प्रकारची असतात. आता तुम्ही सांगाल की तीन स्वप्ने काय आहेत? तर मित्रांनो, काळजीपूर्वक ऐकणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचे एक खूप खोल गुपित आहे. पहिली स्वप्ने ती असतात ज्यात कुटुंबातील मृत सदस्य दिसतात. होय, त्याच इतर प्रकारची स्वप्ने अशी आहेत ज्यात देव आणि संतांचे दर्शन आहे. तसेच तिसऱ्या प्रकारच्या स्वप्नांमध्ये एखाद्या व्यक्तीला अस्तित्वात नसलेले काहीतरी दिसते. याशिवाय विश्वासानुसार अनेकदा एखाद्या व्यक्तीचे मन अनेक लोकांशी जोडलेले असते. तेच हे लोक आहेत. हे लोक जिवंत देखील असू शकतात आणि अशा परिस्थितीत कुटुंबातील मृत सदस्य देखील असू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेन की जर मृत कुटुंबातील सदस्य तुम्हाला स्वप्नात दिसले तर हे काय सूचित करते, त्यांचे स्वरूप शुभ असो वा अशुभ किंवा मोठी समस्या आहे की नाही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल. याशिवाय तुमच्यापैकी बरेच भक्त आम्हाला विचारतात की अनेक लोकांचा प्रश्न होता की जे अकाली मरतात त्यांच्या आत्म्याला शांती मिळते की नाही, त्यांचे काय होते. या व्हिडिओमध्ये अशी रहस्ये उघड होतील जी जाणून तुम्हाला धक्का बसेल. कदाचित तुम्ही यापूर्वी असे कधीच ऐकले नसेल. अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. पण त्याआधी माझ्या बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला तुमचे आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहतील. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी नारायण असे 3 वेळा प्रामाणिक अंतकरणाने लिहून भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मीबद्दल आपला आदर व्यक्त करा. तसेच ही माहिती तुमच्या मित्रांना, भावांना, बहिणींना, वडीलधाऱ्यांनाही द्या, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळू शकेल आणि त्यांनाही फायदा होऊ शकेल. तर बंधू आणि भगिनींनो, चला व्हिडिओ सुरू करूया. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगूया की जे लोक हे जग सोडून गेले आहेत ते आता या जगात नाही. मृत लोकांचे स्वप्न पाहण्याचा काय अर्थ होतो? शेवटी स्वप्नातील मृत आपल्याला काय सूचित करतात, त्याला आम्हाला काय सांगायचे आहे, त्यामुळे व्हिडिओवर लक्ष ठेवा. क्रमांक 1, मृत नातेवाईक. तर प्रिय मित्रांनो, स्वप्नातील शास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये प्रकट होतो ज्याने हे जग सोडले आहे, तेव्हा त्याला कदाचित तुम्हाला काहीतरी सांगायचे असेल. बऱ्याचदा मृत लोक काही आठवणींमुळे आपल्या स्वप्नांमध्ये देखील येतात. त्यांच्याशी आमचे खास नाते आहे. जे लोक आपल्या खूप जवळचे आहेत ते मित्र होऊ शकतात. शेजारी किंवा नातेवाईक अनेकदा आपल्या स्वप्नांमध्ये दिसतात. अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा तुमचे मित्र, शेजारी, नातेवाईक जे आता या जगात नाहीत ते तुमच्या स्वप्नांमध्ये येतात, तेव्हा तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. हे काही वाईट चिन्ह नाही. दुसरा क्रमांक रडणारी मृत व्यक्ती आहे. मित्रांनो, जर तुमच्या मृतांपैकी कोणी स्वप्नामध्ये दुःखी किंवा रडताना दिसत असेल तर ते सूचित करते की ते काहीतरी अप्रिय असल्याचे लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती तुम्ही केलेल्या एखाद्या गोष्टीवर नाखुश आहे आणि त्यांनी जे चुकीचे केले आहे ते तुम्ही सुधारावे अशी त्यांची इच्छा आहे. त्याच मित्रांनो, जर मृत व्यक्ती स्वप्नांमध्ये रागावलेली दिसली तर याचा अर्थ तो तुमच्याकडे काहीतरी मागत आहे. कदाचित मृत व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल जी त्याला तुमच्याद्वारे पूर्ण करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्या बाबतीत असे घडले असेल तर जर तुमच्या स्वप्नात एखादी मृत व्यक्ती आली तर जेव्हा असे स्वप्न येईल तेव्हा आत्म्याच्या शांतीसाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. असे केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते, ज्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा राहते आणि जीवन आनंदी होते. तिसरा क्रमांक स्वप्नामध्ये पूर्णपणे निरोगी असतो.
मित्रांनो, जर तुमच्या एखाद्या जवळच्या मित्राचे एखाद्या आजाराने निधन झाले असेल आणि तो तुम्हाला स्वप्नांमध्ये पूर्णपणे निरोगी दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो चांगल्या ठिकाणी जन्माला आहे किंवा तो जिथे असेल तिथे आनंदी आहे. त्यामुळे हे स्वप्न तुम्हाला त्या व्यक्तीला विसरून जीवनात पुढे जाण्यास सूचित करते. तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार विसरू नये, अन्यथा त्याचा आत्मा अस्वस्थ होतो आणि त्याचे लक्ष विचलित करतो. म्हणून आपण या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. ही संख्या 4 वेळा पुन्हा करा. मित्रांनो, जर एखादा मृत व्यक्ती आता या जगात नसेल आणि तो तुमच्या स्वप्नांमध्ये वारंवार प्रकट होत असेल, जर ते काही दिवसात तुमच्या स्वप्नांमध्ये दिसून आले तर याचा अर्थ तो असमाधानी आहे. त्याचा आत्मा क्रमाक्रमाने यमलोक आणि नंतर पितृकला प्रवास करतो, परंतु अकाली मृत्यू झाल्यास या प्रक्रियेत व्यत्यय येतो. म्हणून असे मानले जाते की आत्म्याला लगेच पूर्ण शांती मिळत नाही. याचा अर्थ असा नाही की आत्मा भटकत राहतो, परंतु शांती प्राप्त करण्यासाठी त्याला अधिक वेळ आणि सहकार्याची आवश्यकता असते. क्रमांक 2, अपूर्ण कर्म. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होतो तेव्हा त्याच्या आयुष्यातील अनेक कर्म अपूर्ण राहतात. होय, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, मुलांचे भविष्य, इच्छा आणि योजना या सर्व गोष्टी मध्यंतरी थांबतात. अभिजात दृष्टिकोनातून आत्मा त्याच्या कृतींच्या फळाचा आनंद घेण्यासाठी प्रवास करतो, पण अकाली मृत्यूमध्ये हा क्रम मोडला जातो. म्हणूनच आत्मा काही काळ असंतुलनाच्या स्थितीत राहतो. पण बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना सांगा की कुटुंबाचे दान आणि प्रार्थना आत्म्याच्या अपूर्ण कृतीमध्ये संतुलन राखण्यास मदत करतात. त्यामुळे येथे कुटुंबाचा धर्म आणि कर्तव्य खूप महत्त्वाचे ठरेल असे म्हटले जाते. यासाठी वेळोवेळी त्यांच्यासाठी दानधर्म, पिंडदान, तर्पण इत्यादी करत राहिले पाहिजे. तिसरा क्रमांक मोहक आणि सांसारिक वाटत होता. होय मित्रांनो, अकाली मृत्यूमध्ये आत्म्याला शांती मिळण्यापासून रोखण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मोह. होय, मित्रांचे, पालकांचे मुलांशी असलेले प्रेम, पतीपत्नीचे परस्परांशी असलेले प्रेम, घर, कुटुंब आणि मालमत्तेची चिंता या सर्व गोष्टी आत्म्याला मागे खेचतात. अशा परिस्थितीत आत्मा हे स्वीकारू शकत नाही की त्यांचे सांसारिक जीवन अचानक संपले आहे.
त्याचवेळी शास्त्रात असे म्हटले आहे की जोपर्यंत आत्मा या बंधांपासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला पूर्ण शांती मिळत नाही. ती भटकत राहते आणि तिला परत जायचे आहे. अशा परिस्थितीत तुम्ही मृत व्यक्तीसाठी वारंवार रडू नये, त्याला पुन्हा पुन्हा बोलावले जाऊ नये, कारण ते आत्म्याच्या प्रवासात अडथळा आणते. आणि तुमच्यापैकी अनेक बंधू भगिनींना हे माहीत असेल, जे सर्वांना माहिती असले पाहिजे. चौथ्या क्रमांकाच्या कुलगुरूंचा प्रवास. मित्रांनो, सामान्य मृत्यूमध्ये आत्मा यमलोकांमार्गे नियत मार्गाने पित्यांपर्यंत पोहोचतो, परंतु अकाली मृत्यू झाल्यास हा प्रवास संथ किंवा व्यत्ययित मानला जातो. म्हणूनच गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर केलेले संस्कार आत्म्याला योग्य दिशा देतात. जर हे संस्कार योग्य प्रकारे केले नाहीत तर आत्म्याच्या प्रवासाला विलंब होऊ शकतो. कुटुंबाने केलेले श्राद्ध तर्पण आणि दीपदान आत्म्याचा मार्ग सुलभ करतात आणि त्याला पितृपक्षाकडे नेतात, कारण मृत व्यक्तीच्या प्रतिनिधीचे जितके दान केले जाते तितकेच ते त्याच्यासाठी खूप शुभ असते आणि कुटुंबासाठी देखील खूप शुभ असते. कारण दान केल्याने तुमचा पूर्वज जो मरण पावला आहे तो आनंदी असतो आणि कुटुंबावर त्याचे आशीर्वाद ठेवतो, ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती राहते. शांततेसाठी पाचवा उपाय. प्रिय मित्रांनो, जे अकाली मरतात त्यांच्यासाठी शास्त्रांमध्ये विशेष उपाययोजना सुचवण्यात आल्या आहेत, जसे की नारायण यज्ञ, पिंडदान, श्राद्ध आणि दान. असे मानले जाते की ही कृत्ये आत्म्याला संदेश देतात की त्यांचे कुटुंब त्यांचे स्मरण करीत आहे आणि त्याच्या प्रवासात त्याला मदत करत आहे. जेव्हा कुटुंब हे काम प्रामाणिक अंतःकरणाने करते तेव्हा आत्म्याचा मोह हळूहळू कमी होतो आणि त्याला शांती जाणवू लागते. म्हणून धर्मग्रंथांमध्ये दान, तर्पण, पिंडदान इत्यादी म्हटले आहे. त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे केले पाहिजे. विशेषतः पितृपक्षात त्यांनी प्रामाणिक अंतःकरणाने पिंडदान, तर्पण करावे, कारण पितृपक्षात असे केल्याने आत्म्याला मोक्ष मिळतो, ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती, नातेसंबंधांमध्ये गोडवा, वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो आणि नकारात्मक ऊर्जेचा दुष्परिणाम घरातून दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, जेणेकरून आनंद आणि समृद्धी टिकून राहते. प्रिय भक्तांनो, मला आशा आहे की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. तरीही तुम्हाला काही गोंधळ असल्यास तुम्ही टिप्पणी चौकटीत विचारू शकता. बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.